उद्या आंदोलनाची पुढील दिशा ठरणार मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य स्वतंत्र मराठा आरक्षणाचं स्वागत करतो सगळे अंमलबजावणी करा अधिसूचनेची अंमलबजावणी करा उद्या आंदोलनाची घोषणा करणार आहे आमच्या हक्काचं ओबीसी आरक्षण द्या सरकारने दिलेलं आंदोलन कोर्टात टिकेल का आम्ही आमचा हक्क मागतोय उद्या दुपारी बारा वाजता अंतरवाली सराटे येथे बैठक घेणार तीव्र उपोषणाला करणार आहे हक्क नाही त्यांना आरक्षण हक्क आहे त्यांना काही मिळत नाही उद्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार आहे उद्या मराठा समाजानं अंतरवाली सराटीमध्ये यावं मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवला नसता तर हे आंदोलन सहा महिने चाललं नसतं सरकार चालवताना त्यांना मर्यादा आहे तशा आमच्या समाजाला देखील आहेत आमची पोरं वीस वीस वर्ष शिक्षणात घालवतात आमच्या शिंदे यांच्यावर विश्वास आहे की ते अजूनही सगळेच वेरे कायद्याच्या अंमलबजावणी करतील आधी सूचनेच्या हरकतीवर काय करायचं हा सरकारचा प्रश्न आहे मुख्यमंत्र्यांवर कोणाचा दबाव आहे भुजबळांना लोकांना कसं जेलमध्ये न्यायचं हे माहिती आहे आपण सातत्यानं बोलतो इंदिरा साहनीचा खट्टाचा संदर्भ संदर्भ येतो पण बावीस राज्यामध्ये असं आहे की ते पन्नास टक्क्याच्या पुढं आहे त्यामुळे हे टिकणारच असा दावा या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी केला आम आम्हाला त्याला भलत पडायचं ते टिकल का नाही आम ते ते सरकारचं धोरण सरकार बोल आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटवळ करायचं नाही ना आम्हाला बेसाऊत पडायचं आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे त्याच्यासाठी उद्या बारा वाजता बैठक आहे आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत शांततेत होणार आहे ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्हीसुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं आपण आजपासून सरकारच्या सलाईन सगळ्या बंद केल्या हे तुमच्या सलाईन लगेच काढून आम्ही त्याला ठरवणार आहेत तुमच्या कारण आम्ही आमच्या आलेकरांसाठी आम्हाला काय बोलत महिन्यांचा वेळ झालाय तुम्ही सातत्या सरकार की आहे की अभ्यास करावा लागेल निवडणुका होईपर्यंत सरकार वेळ काढू कोणा करते असं वाटतंय का तुम्हाला निवडणुकांसाठी सातत्याने वेळ वाढवून मागितला तोपर्यंत मराठा जातोय संदर्भात निर्णय दिला जात नाही सगळ्या स्वाऱ्याच्या बाबत मुख्यमंत्री साहेबांना कोणतरी काम करू देत नाही म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचं कोणाकेतरी करू देत नाही असं अंबर टक्के त्यामुळे आम्हाला आमच्या सगळ्या स्वयंची व्याख्या आणि आमच्या सर आम्हाला उभी शब्द टेकणार आरक्षण पाहिजे त्याशिवाय आपण आंदोलन लागू आणि इथून पुढे हटणार नाही माझा मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार वेळेप्रश्न की जीव गेला तरी चालत पण आपण हटू शकत कोण करू देत नाही मागे बी तुम्ही एकदा असं म्हणजे वेळ आपल्या त्यांची स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे असं कोण आहेत तुम्ही शुक्राचारी म्हणजे मुख्यमंत्री आता तर उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली आता या क्षणाला भुजबळ बोलत होते भुजबळ असं म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही पण जरांगी मला धमक्या देतात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिव्या देतात दिल्या की दादागिरी काय चालले त्यांना अटक करणार आहे की नाही एस पी अधिकाऱ्यांना ते भाडघो म्हणतात म्हणतो त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतात

अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची बाकीचं बोलायचं दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलं आहे परंतु मराठींची ती मागणी नाही मराठींची मागणी उभी शिकून आमचं जिल्ह्याचं आरक्षण त्यासाठी आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जी द्यायची वेळ आली हरकत नाही राहू शकत नाही पण गोरगरिबांच्या यंत्रणाचं कल्याण करायचं माझा मराठा समाज आहे आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील आंदोलनाची दिशा फायनल ठरवलं त्यांना आता ते उद्या आमचा निर्णय ठर माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आम्ही सयम येत आंदोलन शांततेत होणारेच आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती उद्या अंतरवाली दुवाई ठेवली बारा वाजता दुपारी ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला शक्यतो सगळ्यांनीच यावं कारण ही निर्णायक बैठक होणार आहे आणि आप आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय आपले आपल्या मुलांना जर न्याय द्यायचा न्याय द्यायचा असला तर आपल्याला लागणार आहे त्याशिवाय गत्यंतर नाही आहे ते आम्ही आता उद्या त्याला आंदोलनाची आमची दिशा ठरू मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितले काहीतरी संयम ठेवावा आंदोलनकर्त्यांनीही याचा विचार करावा सरकार सकारात्मक आहे तर या सगळ्या गोष्टींवर का। तुम्ही काही वेळ द्यायला तयार आहेत का चर्चा करून काहीतरी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही तयारी तुमची तयारी आहे का आमच्या तयारी नाही आहे तयारी होती ना मान्य साहेबांवरती इतका विश्वास आम्ही ठेवलेला इथून पाठीमागं पण आणि इथून पुढेही ठेवण्याला काय हरकत नाही आहे परंतु आम्ही त्यांच्याकडे सरकार म्हणून बघतो त्यांची आणि सरकारची आमची काही वैयक्तिक काही दुश्मनी नाही परंतु देणारे तुम्ही आहेत आणि आम्हाला आता वेळ नाही आम्ही वेळ दिला हा खूप झाला आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न उद्या ॲडमिशन सुरू होणार आहे उद्या घरच्या सुरू होणार आमच्या लेकराच्या भविष्याचंही बघा लागेल तुमच्या भविष्याचं तुम्ही बघितलं दे। आरक्षण देऊ तुम्हाला पुन्हा पुन्हा निवडून यायचं की टिकल का नाही निवडणूक ऐकू तो तोपर्यंत टिकल त्याच्यानंतर उडालं की बसा मला आमच्या आम पोरांना फाशी घे विश्वास ठेवला न स्वतः आंदोलन चाललं नाही त्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांचा मान सन्मान केला नाही या मराठी म्हणून तर सहा महिन्याचा वेळ झाला वेळ नाही आहे हे बघा प्रत्येक वेळेस समाज महत्त्वाचा आहे आम्हाला प्रत्येक वेळेस अडवून आपल्या जातीच्या लेकराचा वाटलं नाही करू शकत त्यांना जसे सरकार चालवताना मर्यादा आहे तसे आमच्या समाजालाही आम्हालासुद्धा आमचे विक्रमंत्री करताना आम्हालाही मर्यादा आम्हाला बोडीनं आमच्या पोरांचं भविष्य घडणार नाही तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट पौर भरणार नाही आम्हालाही ना जे प्रती करावं लागते आमच्या पोरांना अभ्यास करावा लागतो कष्ट करायला लागतं वयाचे वीस वीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष पूर्व शिक्षणात राहतो आणि त्याचं कुठंतरी भविष्य काढायचा टायमाला तो त्याच्यापासून मुकळा जातो त्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे तुम्हाला जसं द्यायचं आहे ते तुम्ही ठरवा तुम्हाला ते हरकती काय करायच्या आहेत नाही करायच्या आहेत त्याशी आमचा प्रश्न नाही तो सरकारचा प्रश्न कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांनासुद्धा माहिती आहे त्याच्यामुळं हरकतीच्याबद्दलचं उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्ट करायचे लेकर त्याच्या हक्कापासून अंची ठेवायची हे पण सरकारचं योग्य नाही मी सरकारबद्दल बोलतो मी तर पाठीमागाही सांगितलं तर शिंदे साहेबांवरती विश्वास आहे तेच आरक्षण देऊ शकेल आमचं आता एकच म्हणणं आहे आणखी नाही तुम्ही इथे आम्ही वेळ गेला नाही सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही तर तुमच्यावर संयम ठेवावा असं त्यांनी सांगितलं आहे तुम्ही संयम ठेवावा थोडं कारण वेळ दिला पाहिजे हरकती सगळं करून आणि विश्वास ठेवा की आम्ही आत्तापर्यंत जे केलंय तो पूर्ण केलेला आहे आताही पुढच्या काळात ते करत नाही कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला वेळ दिला संयम ठेवला आहे म्हणून तर माझ्या समाजाला मिळालं आहे आम्ही संयमीच येतो परंतु आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजीने पाहिजे म्हणजे पाहिजे हट्टीपणा नाही आहे आमचा कायद्याचा अधिकार येतो लोकशाहीत आम्हाला तो अधिकार आहे आमचा अधिकार मागतोय आम्ही तुम्ही सूचना काढली त्याची अंमलबाजवणे आम्ही मागतो शिवसेच म्हणाले की जी सूचना अधिसूचना त्याची प्रक्रिया ती पूर्ण करायला वेळ लागते काही गडबडीत कुठली गोष्ट करता येणार नाही कारण ती गेली तर मी पुढे अडचणी संपूर्ण विचार करूनच त्याच्याबद्दलचं काही गडबड नाहीच आहे ना पंधरा दिवसाचा जी कायदेशीर प्रक्रिया ती ती घेतली आणि हरकतीसाठी तुमच्याकडे यंत्रणा आहे तुमचे छाननी सुरू आणखी मनुष्यबळ वाढवा आज माझ्या कडू मराठा समाजाचं समाजाच आम्ही आमचा हब्याचं विचितला असताना आमच्या आरक्षणाचा कुठबिंदी सापडला आणि त्या मराठा बांधवाचा राज्यभर त्यांच्यासाठी सगळ्यावर आधी आम्हाला जे पाहिजे ते हवं आहे ते आम्ही मिळवलं ते तर आंदोलनाचे प्रश्न सुद्धा आम्ही उद्या okay. करतात हॅलो मी पाठीमागेही सांगितलं होतं की ती हवं नाकारण्याचं काही कारणच परिटी टिकेल का हे शंका ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापुरक्षापर्यंत त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे आत्ताही करतो परंतु ते दोघा ठिकाणची माझंही शंभर तरी सेवा करायला लागणारं ते आरक्षण त्याच्यात माझ्या बोड तरी मराठीचं बोलाचं काही कल्ल्यामुळे त्यामुळं आम्हाला आम्ही आमचे ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे आम्ही आणि त्यांचं त्यामुळं आमचंच ते आणि ज्यांचं रुपये मिळालं त्यांच्यासाठी सगळ्या सोयारीच्या यापुणाची सुद्धा आली त्याची आमच्या बजावणी आम्हाला पाहिजे त्याआधी आम्ही सगळे